किती सुंदर याला जाळी पडली आहे, दिसायला पण खूप मस्त दिसतायत, अगदी खरपूस झालेले आहेत. कधी कधी आपल्याला भाजी पोळी खायचा कंटाळा येतो, अशा वेळेस हे पटकन बनवता येतात आणि गरमागरम खायला एकदम रुचकर लागतात. नमस्कार, वैशाली's रेसिपीमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण गव्हाच्या पिठाचा भरपूर भाज्या घालून एक खमंग टेस्टी असा नाश्त्याचा प्रकार बनवतोय. तर खूप साधी, सोपी, झटपट होणारी रेसिपी आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला करूया सुरुवात. इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि पाव कप बारीक रवा घेतलाय. तर रवा तुम्ही मध्यम स्वरूपाचा घेतला तरी चालेल, खूप जाड असेल तर मिक्सरमधून एकदा फिरून घ्या. चवीनुसार मीठ घालायचंय आणि सगळे कोरडे जिन्नस चमच्याने आधी मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर आता पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचंय. ही जी रेसिपी आहे तुम्ही अगदी सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता, मुलांना डब्यात सुद्धा बनवून देऊ शकता किंवा कधी कधी आपल्याला पोळी भाजी खायचा कंटाळा येतो तर अशा वेळेस पटकन हे बनवता येतात. तर आता पाणी घालून मी पीठ भिजवून घेतलंय, असं ठेवलेलं आहे. गरज पडली तर आपण नंतर आणखी पाणी घालूया, पण आता हे असंच 10 ते 15 मिनिट झाकून ठेवायचंय, म्हणजे यामध्ये आपण जो रवा घातलाय तो छान फुलून येईल. आता थोड्याशा भाज्या परतून घ्यायच्या, तर त्यासाठी मी पॅनमध्ये 1 चमचा तेल घातलंय, तर 1 टेबलस्पून तेल घालायचंय. हा स्टीलचा पॅन असल्यामुळे मी आधी तेल घातलं आणि मग नंतर गॅस सुरू केलाय. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की लगेच अर्धा चमचा जिरे घालायचे, चिमूटभर हिंग घालायचा आहे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी अगदी बारीक चिरून घेतल्या आहेत त्या घालूया. थोड्याशा या मिरच्या परतून झाल्या की आता पाव कप कांदा घालायचा आहे. तर कांदा मी बारीक चिरून घेतलाय. सगळ्या भाज्या आपल्याला बारीकच करून घ्यायच्या आहेत. कांदा थोडासा परतून घेतला की लगेच सिमला मिरची घालायची. फार याला तांबूस करायची गरज नाही. तर सिमला मिरची सुद्धा मी पाव कप घेतली आहे. ही पण मिक्स करून घेतली की लगेच पाव कप टोमॅटो घालायचा आहे आणि पाव कप किसलेलं गाजर घालूया. हे सगळं थोडंसं आपल्याला परतून घ्यायचंय. असं परतून घेतलं की या भाज्या थोड्याशा सॉफ्ट होतात आणि आकाराने सुद्धा कमी होतात. तर आता एक 2 ते 3 मिनिटच परतून झालेलं आहे. गॅस बंद करूया आणि हा पॅन खाली काढून घ्यायचा आहे. पीठ भिजून पण आता 15 मिनिट झाली आहेत. तर छान असं पीठ फुलून आलंय, यातला रवा पण चांगला भिजलेला आहे.
आता यामध्ये आपण ज्या भाज्या परतून घेतल्या होत्या त्या घालूया. या पण थोड्याशा कोमट झालेल्या आहेत. कोथिंबीर घालायची आणि सगळं मिक्स करून घ्यायचंय. तर एकदम कलरफुल असं हे बॅटर दिसतंय. भाज्या घातल्यामुळे हा नाश्ता चवीला खूप मस्त खमंग लागतो. याची कन्सिस्टन्सी आपल्याला फार घट्ट ठेवायची नाही, थोडी पातळच ठेवायची आहे. पातळ ठेवली म्हणजे हे जे धिरडे आहेत त्याला छान जाळी पडते आणि खायला मग एकदम मस्त कुरकुरीत लागतात. तर असं पीठ मी आता भिजून घेतलंय, लगेच बनवायचेत. पॅन पण चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा, त्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि ते सगळीकडे पसरून घ्यायचं. गॅसची फ्लेम मी आता कमी केली आहे. तर हे पीठ असं पाहू शकता तुम्ही, इतकं पातळ मी ठेवलंय. आणि इथे मी आता एक मोठा चमचा घेतलाय, त्यावर हे पीठ घेऊन आधी कडेने घालायला सुरुवात करायची आणि मग मध्यभागी घालायचं. थोडेसे पातळ ठेवले म्हणजे खायला कुरकुरीत लागतात आणि तुम्हाला नरम हवे असतील तर मग जाड ठेवायचे. आता गॅसची फ्लेम मी मीडियमवर केली आहे. तर तुम्ही पाहू शकता ह्याला मस्त अशी जाळी पडली आहे. सुरुवातीला तुम्हाला जाळी दिसणार नाही, पण जसं जसं हे भाजत जातं, शिजत जातं, तसं तसं त्याला जाळी पडायला सुरुवात होते. तर एकदम यातल्या भाज्या पण सुरेख दिसतायत. कडेने चमच्याने असं उचकून घ्यायचं तर अगदी सहज हे तव्यापासून सेपरेट होतंय. आता पलटून घेऊया. तर रंग खूप छान आलाय आणि अगदी व्यवस्थित भाजल्या गेलंय. माझ्याकडची लाईट गेल्यामुळे तुम्हाला थोडासा अंधार वाटेल, पण एकदम छान हे भाजल्या गेलंय. दुसऱ्या बाजूने पण तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित याला रंग आलाय, खरपूस दिसतंय. दोन्ही बाजूने छान भाजून झालं की मग काढून घ्यायचंय. तर असे गरमागरम हे गव्हाच्या पिठाचे धिरडे खायला खूप भारी लागतात. आता आणखी एक आपण करून घेऊया. तर त्यासाठी मी तेल आधीच तव्याला लावून घेतलंय. कडेने सुरुवात करायची आणि मग मध्यभागी घालायचं, कारण मध्यभागी तवा खूप गरम असतो, त्यामुळे तिथे शेवटी घालायचंय. मीडियमवर गॅस करायचा आणि सावकाश हे धिरडं भाजून घ्यायचं. फार गॅसची फ्लेम भाजताना मोठी ठेवायची नाही. लो टू मीडियमच्या मध्ये ठेवली म्हणजे हे अगदी चांगलं भाजल्या जातं. तर आपलं दुसरं धिरडं पण इथे भाजून झालेलं आहे, याला पण सुरेख रंग आलाय, काढून घेऊया. आता तुम्हाला हे बिना तेलाचे करायचे असतील तरी तुम्ही बनवू शकता. एक 2-3 धिरडे झाले की मग नंतरचे धिरडे एकदम छान होतात, बिना तेलाचे सुद्धा व्यवस्थित भाजल्या जातात.
तर आता हे तिसरं धिरडं आपण बिना तेलाचं बनवून घेऊया. तर गॅस मीडियमवर करायचा आहे. तर हे सुद्धा तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थित भाजल्या गेलंय. तर अशी गरमागरम धिरडे मी बऱ्याच वेळेस संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा बनवते. अगदी पटकन बनवता येतात आणि भाज्या असल्यामुळे वेगळं काही करायची गरज पडत नाही. नुसतं दही असलं किंवा लोणचं, चटणी एखादी असेल तरी खाता येतात. तर जरूर बनवून पहा. आजची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट अवश्य करा. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.